हॅलो, नमस्कार. आपल्या सर्वांना माठातील पाणी पिण्याचे फायदे तर माहीतच असतात, परंतु माठ घरामध्ये कुठल्या दिशेला ठेवायचा, कोणत्या कोपऱ्याला ठेवायचा, कसा ठेवायचा आणि कधी माठ आणायचा ह्या गोष्टींनासुद्धा फारसे असे महत्त्व आहे. तर तुम्ही माठ हा योग्य दिशेला, योग्य कोपऱ्याला जर ठेवला तर तुमच्या घरामध्ये कधीच संपत्ती क ला ची कमी पडत नाही आणि घरातील वास्तुदोष कमी होण्याससुद्धा मदत होते. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर चला आपल्या प्रश्नांची उत्तरं शोधूयात, पण त्यासाठी चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आता उन्हाळ्याची थोडीशी जरी चाहूल लागली, फेब्रुवारी महिन्यामध्ये आपली माठ खरेदी करण्याची धावपळ चालू होते. कारण जरी आत्ताचा फ्रीजचा, वॉटर कूलरचा जमाना असला तरीसुद्धा माठातले पाणी पिण्याची मज्जा ही काहीतरी वेगळीच आहे. माठातले पाणी पिल्याने घशाला गारवा मिळतो, तर आपली तहान भागते. त्यामुळे आपल्याला प्रेफरन्स जो असतो आपला तो माठातील पाणी पिण्याचाच असतो आणि त्यासाठी आपल्याला माठ खरेदी करायचा असतो. तर माठ खरेदी करण्यासाठी विशेष असा कुठला दिवस नाही आहे, परंतु कुठल्याही सोमवारी तुम्ही माठ खरेदी करू शकता. माठ खरेदी करून आणल्यानंतर त्याला रात्रभर आपल्या साध्या पाण्यानं भिजत ठेवायचा असतो, म्हणजेच तो भरून ठेवायचा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याची पूजा करायची आणि त्यानंतर पिण्याच्या पाण्यानं तो माठ भरून ठेवायचा. आता माठ जर आपण त्याच्या योग्य दिशेला, योग्य कोपऱ्याला ठेवला तर आपल्याला त्याचे चांगले फायदे दिसून येतात. वास्तुशास्त्रानुसार माठ हा घरातील ईशान्य किंवा उत्तर दिशेला ठेवला तर त्याचे सकारात्मक परिणाम तुमच्या जीवनावर दिसतात. त्यानंतर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यास मदत होते. हा माठ तुम्ही कधीच रिकामा ठेवू नका, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कधीकधी आपण माठ घरात घेऊन येतो, आपण तो वापरतो सुद्धा, त्यानंतर काही दिवसांनी त्या माठाला तडा जातो किंवा तो माठ फुटतो, काही कारणास्तव तो माठ फुटतो. परंतु वारंवार जर असा माठ आपला फुटत असेल, आपण दरवेळेस नवीन माठ आणत असू आणि काही दिवसांनी वापरल्यानंतर तो फुटत असेल तर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असण्याची शक्यता असते. त्याचबरोबर कधीकधी काय होतं की माठ जुना झाला की त्याचं पाणी थंड होण्याची क जी म्हणजे त्यातील पाणी कमी थंड होतं, या कारणामुळे आपण माठ बऱ्याचदा बदलतो आणि त्यानंतर आपण काय करतो, नवीन माठ आपण वापरायला सुरुवात करतो आणि जुना माठ आपण कुठंतरी कोपऱ्यात पालथा घालून ठेवतो किंवा मग आपण त्याला फोडून टाकतो. तर असं कधीच करायला नाही पाहिजे. तो माठ आपण कुंडी म्हणून सुद्धा वापरू शकतो, आपल्या बगीचेमध्ये वापरू शकतो किंवा मग लोणचं घालण्यासाठी आपण त्या माठाचा उपयोग करू शकतो.
त्याचबरोबर ज्या ठिकाणी आपण गॅस किंवा गावाकडे असेल तर चूल पेटवतो तर त्याच्या शेजारी म्हणजे ज्या ठिकाणी ज्वाला प्रज्वलित होतात त्या ठिकाणी माठ ठेवणं हे अशुभ आहे किंवा त्या ठिकाणी माठ ठेवू नये. आणि जर तुमच्या घरातील उत उत्तर किंवा ईशान्य दिशेला माठ ठेवण्यासाठी जागा नसेल तर तुम्ही घरातील कुठल्याही दिशेला माठ ठेवू शकता, फक्त दक्षिण दिशा सोडून तुम्ही माठ ठेवायचा आहे. त्यानंतर आता दक्षिण दिशेला कधीच तुम्ही माठ ठेवायचा नाही आहे, कारण तुम्हाला माहीतच असेल दक्षिण दिशा ही नकारात्मक ऊर्जेची दिशा आहे, म्हणजेच यमाची दिशा आहे. त्यामुळे त्या दिशेतून नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येत असते. तर त्या ठिकाणी माठ ठेवला तर पाण्यामध्ये सुद्धा नकारात्मक ऊर्जा येण्याची शक्यता असते. उत्तर ईशान्येला जागा नसेलच तर तुम्ही पूर्व पश्चिम दिशेला हा माठ ठेवू शकता, फक्त दक्षिण दिशेला हा तुम्ही माठ ठेवू नका. आणि तुम्ही माठातलं पाणी पितच असाल, पितात की नाही नक्की सांगा. आणि दुसरी गोष्ट की फ्रीजचं पाणी पित असाल तर प्लीज फ्रीजचं पाणी पिण्याचं टाळा आणि माठातलं पाणी प्या. नवीन माठ आणा, स्वच्छ धुवा आणि तो वापरायला चालू करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तोपर्यंत मला मला इजाजत द्या. तर चला भेटूया अशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.